मित्रांनो, <clears throat> video number 125. चला तर सुरू करूया आणि बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय विषय आहे ते. मित्रांनो, आजचा विषय आहे हिवाळ्यात पौष्टिक पदार्थ खाऊन तंदुरुस्त राहा. काय? हिवाळ्यात पौष्टिक पदार्थ खाऊन तंदुरुस्त राहा. वा वा. हिवाळा म्हणजे खाण्यापिण्याचा मोसम. हिवाळा म्हणजे खाण्यापिण्याचा मोसम. या मोसमात एकाहून एक स्वादिष्ट पदार्थ खाण्यासाठी मिळत असतात. यांच्या मदतीने शरीर हिवाळ्यात अजूनही मजबूत बनवा. यांच्या मदतीने शरीर हिवाळ्यात अजूनही मजबूत बनवा. बघूया पुढे काय ते. पौष्टिकतेने ठेवा भान. पौष्टिकतेचे ठेवा भान. खवय्ये मंडळी आपल्या जिभेला संतुष्ट करण्यासाठी आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, पण मोसमानुसार अन्नाची निवड करण्याचे वैज्ञानिक कारण म्हणजे त्यामुळे आपल्या शरीराला नव्या वातावरणात मिसळण्यास सोपे होते व अन्न व्यवस्थित पचण्यास मदत होते. हिवाळ्यात आपले पचन सर्वात चांगल्या स्थितीत असते. हिवाळ्यात आपले पचन सर्वात चांगल्या स्थितीत असते. निसर्गही या काळात आरोग्यास अनुकूल अन्न देत असतो. Very good. यासाठी बाजारातून नव्हे तर मोसमानुसार आपल्या आहारात आवश्यक बदल करा. उत्तम संतुलित आणि मोसमी आहार शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. Very good. प्रोटीनची असते गरज. प्रोटीनची आपल्या शरीराला सर्वात जास्त गरज असते. अँटीबॉडीज बनवण्यासाठी ॲमिनो ॲसिडची गरज असते, पण जर शरीरात प्रोटीन कमी असेल तर ॲमिनो ॲसिडची कमी होईल. त्यामुळेच शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी प्रोटीनचे सेवन अत्यावश्यक आहे. लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या. काय ते परत एकदा वाचतो बघा. अँटीबॉडीज बनवण्यासाठी ॲमिनो ॲसिडची गरज पडते व जर शरीरात प्रोटीन कमी असेल तर ॲमिनो ॲसिडची कमी होईल. त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी प्रोटीनचे सेवन आवश्यक आहे.
प्रोटीनची ही गरज आपण पनीर, चीज, बीन्स, बीज, डाळी, मासे, डेअरी उत्पादन, भरडधान्ये, चिकन, अंडी इत्यादीतून पूर्ण करू शकतो. मित्रांनो बघा, पनीर, चीज, बीन्स, बीज, डाळी, मासे, डेअरी उत्पादन, भरडधान्ये, चिकन आणि अंडी याच्यातून पूर्ण करू शकतो. त्यामुळे या वस्तू हिवाळ्यामध्ये खाणं आवश्यक आहे. Omega 3 fat ॲसिडचे महत्त्व. ओमेगा 3 फॅट ॲसिडचे महत्त्व. शरीरात फक्त इम्युनो सेल्स असणेच महत्त्वाचे नसते, ते आपल्या शरीरावर होणाऱ्या बाह्य हल्ल्यावर कशी प्रतिक्रिया देतात ही गोष्ट महत्त्वाची असते. तर मित्रांनो, <clears throat> immune सेल्सची ही प्रतिक्रिया ओमेगा 3 फॅटी ॲसिड वाढवते व आपण आजारांना व्यवस्थित तोंड देऊ शकतो. शरीर हे स्वतः बनवू शकत नाही, हे आहारात हे असणे आवश्यक असते. मसाल्याचा डब्बा मित्रांनो बघूया आता काय मसाल्याचा डबा त्याच्यातच आहे. हिवाळ्यात चहाही मसालेदार होतो. हिवाळ्यामध्ये चहाही मसालेदार होतो व घशाची खवखवही झटपट दूर होते. अखेर याचे काहीतरी कारण असेल. याचे रहस्य दडले आहे चहाचा स्वाद आणि औषधी गुण वाढविणाऱ्या मसाल्यात. आले, तुळस, कडुलिंब, लेमन ग्रास, हळद, दालचिनी, मीठ, कलौंजी, जिरे, धणे, काळी मिरी, सुंठ, मेथ्या, लवंग इत्यादी हे मसाले चव वाढविण्यासोबतच इम्युनिटीही देतात. त्यामुळे हिवाळ्यात यांना आहारात अवश्य सामील करा. Very good. पुढे बघूया मित्रांनो. आपण मांसाहारी असाल तर ओमेगा 3 फॅटी ॲसिडसाठी मासे आपल्यासाठी उत्तम पर्याय आहे. मासे खाणाऱ्यांसाठी उत्तम पर्याय आहे.
हे आपल्या गरजेच्या 71% ओमेगा 3 फॅटी ॲसिड देते. जर शाकाहारी असाल तर भरडधान्य, बीज, मेवा या भाज्यातून व भाज्यातून 36% ओमेगा 3ची पूर्तता करू शकता. मित्रांनो, व्हेजमध्येही बराचसा फायदा आहे. यासाठी चिया सीड्स, भोपळा, कलिंगड व सूर्यफूल इत्यादीच्या बिया व अक्रोड इत्यादी सेवन करावे. 4. व्हिटॅमिन सी हवे. व्हिटॅमिन सी पांढऱ्या पेशींना क्रियाशील बनवते. व्हिटॅमिन सी पांढऱ्या पेशींना क्रियाशील बनवते. तसेच हे अँटीऑक्सिडंटचा उत्तम स्रोत असतो. परत एकदा बघा मित्रांनो, व्हिटॅमिन सी पांढऱ्या पेशींना क्रियाशील बनवते. तसेच हे अँटीऑक्सिडंटचा उत्तम स्रोत असते. त्यामुळे पेशी खराब होऊ शकत नाही. आपल्याला आहारात व्हिटॅमिन सी युक्त खाद्यपदार्थ अर्थातच आंबट फळे, लिंबू, आवळा, पेरू आणि ब्रोकली इत्यादी सामील करायला हवे. तर मित्रांनो, हे झाले हिवाळ्यातील पौष्टिक पदार्थ खाऊन तंदुरुस्त होण्याचे काही उपाय आणि टिप्स. तर माझा व्हिडिओ संपलेला आहे आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.